तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण कल्याण डोंबिवली तसेच विद्यार्थ्यांना नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत, कव्हर करणार आहोत. सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. पाचशे पेजेसचे पी डी एफ विद्यार्थ्यांनो जे की आपल्याला कल्याण डोंबिवली तसेच नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय स्पेशल आहे. जर हा सुपर क्लास पाहून तुम्ही पी डी एफ घेत असाल तर दोनशे पन्नासमध्ये मिळेल, नाहीतर तुम्हाला हे तीनशे रुपयामध्ये पडेल. अच्छा, या पी डी एफमध्ये आपल्याला मिळणार काय आहे? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच विद्यार्थ्यांना संपूर्ण नोट्स मिळतील. या अधिनियमावर कोणताही प्रश्न जर आला तर बाहेरचा पडणारच नाही एक्झामला, याची आपल्याला खात्री देतो. तसेच विद्यार्थ्यांनो महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यातील अतिशय महत्त्वाची जी कलमे आहेत तेही आपल्याला या पी डी एफमध्ये मिळतील. आणि इतर काय मिळणार आहे विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी इतिहासातील सर्व समाजसुधारक असो, भूगोलवरील क्वेश्चन्स भूगोलवरील क्वेश्चन्स असो विद्यार्थ्यांनो, तसेच अर्थशास्त्र, तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान सर्व सर्व आपल्याला जी के मिळणार आहे. आता जोही इच्छुक इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही सर्वांना मनापासून रिक्वेस्ट आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. प्रश्न या ठिकाणी दिसून येतो, विचारलेलं की कल्याण डोंबिवली तसेच नवी मुंबई महानगरपालिकेचे महापौर कोण आहेत ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. कोण आहेत महापौर? प्रीती सिंह, प्रदीप वटर, रिक्त रिक्त प्रदीप घोलप किंवा सुनंदा पाटील. तर विद्यार्थ्यांच्या ठिकाणी कल्याण डोंबिवली असो किंवा नवी मुंबई महानगरपालिका असो विद्यार्थ्यांनो, या दोन्हीचे हे महापौर पद तसेच उपमहा महापौर पद जर पाहिलं तर रिक्त आहेत हे आपल्या सर्वांना कळते. कव्हर करूया दुसरा प्रश्न. प्रश्नामध्ये विचारलेलं आहे ओहम हे खालीलपैकी कशाचे एकक आहे ते सांगायचं आहे. काय विचारलेलं? ओहम कशाचे एकक आहे? दुधाचे, विद्युतरोधकाचे, पाण्याचे किंवा रस्त्याचे. ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. विद्युतरोधकाचे एकक म्हणजेच काय आहे? ओहम आहे हे कळते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, खरोसा लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. लेणीचं नाव खरोसा ह्या लेण्या आहे, लेणी आहे सातारा, भंडारा, लातूर किंवा या ठिकाणी जालना. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, म्हणजेच लातूर जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनो खरोसा लेणी असलेली कळते. प्रश्न कव्हर करूया चौथा, भिवपुरी जलविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो किंवा स्थित आहे? भिवपुरी जलविद्युत प्रकल्प ऑप्शन्समध्ये रायगड, पालघर, जालना किंवा परभणी. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य राहील. रायगड जिल्ह्यामध्ये भिवपुरी विद्युत प्रकल्प जलविद्युत प्रकल्प स्थित असलेला दिसतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा, आपेगाव हे कोणत्या संतांची जन्मभूमी आहे ते विचारलेलं आहे.
कोणते गाव आहे? आपेगाव हे आहे. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन्समध्ये आपल्याला या ठिकाणी काय काय दिलेले आहे? संत रोहिदास, संत तुकाराम महाराज, संत नामदेव किंवा संत एकनाथ महाराज. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो चार योग्य आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी जे आहे यांचे जे आहे आपेगाव हे जन्मभूमी असलेली कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा, कयाधू या नदीचा जो उगम आहे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात झालेला आहे? नदीचं नाव कयाधू ही नदी आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले वाशिम, जालना, पालघर किंवा सांगली. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य राहील. वाशिम या जिल्ह्यामध्ये कयाधू नदीचा उगम झालेला लक्षात येतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी सातवा, औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? प्रश्नात आपल्याला विचारलेलं आहे. ज्योतिर्लिंगाचं नाव औंढा नागनाथ आहे. दारुकावन, परमेश्वर, सिद्धेश्वर किंवा वरीलपैकी कोणत्याही नाही. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. दारुकावन या दुसऱ्या नावाने औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग ओळखले जात असते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे आठवा की महिला साक्षरतेचे प्रमाण भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्याला सांगायचं आहे. साक्षरता दर राजस्थान, केरळ, महाराष्ट्र किंवा गुजरात. तर नॉर्मलचा प्रश्न आहे, केरळ या राज्यामध्ये जे आहे दोन हजार अकरानुसार महिला साक्षरतेचे प्रमाण सर्वात जास्त असलेले कळते. सॉरी, कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे नवव्या क्रमांकाचा, मानवी शरीरातील लाल रक्तपेशींचा जीवनकाळ जो आहे तो किती दिवसाचा असतो? लाल रक्तपेशींचा विचारलेला आहे. तर ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलेले आहे एकशे तीस दिवस, एकशे चाळीस, एकशे दहा किंवा एकशे वीस दिवस. ऑप्शन्स क्रमांक चार एकशे वीस दिवसाचा जो जीवनकाळ असतो शरीरातील लाल रक्तपेशींचा असतो. प्रश्न दहावा की मनोरी खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येते किंवा आहे हे सांगायचं आहे. खाडीचं नाव मनोहर खाडी आहे. मुंबई शहर, जालना, पालघर, मुंबई उपनगर. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये मनोरी खाडी स्थित असलेली आपल्या सर्वांना कळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांना ठिकाणी अकराव्या क्रमांकाचा, आर्थिक शोषणाचा सिद्धांत कोणत्या व्यक्तींमार्फत मांडण्यात आलेला होता? आर्थिक शोषणाचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? दादाभाई नौरोजी, महात्मा गांधी, पंडित नेहरू किंवा लोकमान्य टिळक. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. दादाभाई नौरोजी यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो आर्थिक शोषणाचा जो सिद्धांत आहे या ठिकाणी ब्रिटिश यांच्या विरोधात मांडलेला आपल्या सर्वांना कळतो. कव्हर करूया बारावा प्रश्न, कायद्याचे अधिराज्य हा जो भाग आहे आपल्या भारतीय संविधानामधून संविधानामध्ये कोणाकडून घेण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या देशाच्या संविधानामधून, कोणता कायद्याचे अधिराज्य? अमेरिका, इंग्लंड, जर्मनी किंवा स्वित्झर्लंड. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर दोन, इंग्लंड या देशाकडून कायद्याचे अधिराज्य हा जो भाग आहे संविधानामध्ये आपल्या घेतण्यात घेण्यात आलेला आहे.
शिपाई बंड चालू असताना दिल्लीचा मोगल सम्राट कोण होता ते विचारलेलं आहे. दिल्लीचा मोगल सम्राट किंवा शिपाई बंड चालू असताना विचारलेलं. पहिला बहादूर शाह होता का, आलमगीर, दुसरा बहादूर शाह किंवा या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. दुसरा बहादूर शाह शिपाई बंड चालू असताना दिल्लीचा मोगल सम्राट होता हे कळते. कवर करूया चौदावा प्रश्न. अनुसूचित जातींची लोकसंख्या पुढीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त आहे? म्हणजे भारतातच आपल्याला सांगायचं आहे. कोणाची अनुसूचित जातींची संख्या? उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश किंवा आंध्र प्रदेश. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये अनुसूचित जातींची सर्वात जास्त संख्या असलेली आपल्याला कळते. कवर करूया पुढचा प्रश्न. पंधराव्या प्रश्नात विचारलेलं की पंधरा हजार दोनशे किमी हे कोणत्या देशाच्या भूसीमेची एकूण लांबी आहे? पंधरा हजार दोनशे किलोमीटर. तर ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना ठिकाणी दिलेली आहे भारत, इटली, जर्मनी किंवा स्वीडन. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. भारत देशाची पंधरा हजार किती पंधरा हजार दोनशे किलोमीटर एवढी भूसीमा असलेली कळते. सोळाव्या प्रश्नात विचारलेले की राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कारणास्तव लागू केल्या जातात किंवा करू शकतात ते आपल्याला सांगायचं आहे. राष्ट्रीय आणीबाणी तर ऑप्शन्समध्ये आहे परकीय आक्रमण, युद्ध, सशस्त्र बंड किंवा वरीलपैकी सर्व. तर राष्ट्रीय आणीबाणी ऑप्शन क्रमांक चार सशस्त्र बंड, युद्ध तसेच परकीय आक्रमण या सर्व कारणास्तव लागू केल्या जातात किंवा करू शकल्या जातात हे कळते. सतरावा प्रश्न विचारलेला की कोणत्या पानिपत युद्धाने मराठ्यांचे दि दिल्लीवर राज्य करण्याचे जे स्वप्न होते ते भंग झालेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. तिसऱ्या, कोणत्या? तिसऱ्या पानिपतच्या युद्धाने जे आहे मराठ्यांचे दिल्लीवरील राज्य करण्याचे जे स्वप्न होते ते भंग झालेले लक्षात येते. अठरावा प्रश्न कोर करूया. बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र पुढीलपैकी कोणते आहे? रासायनिक सूत्र लक्षात घ्या, कोणाचे विचारलेले? बेकिंग सोड्याचे. तर N N A H C O one, N A H C O two किंवा या ठिकाणी हे दोन ऑप्शन्स पाहून घ्या. डायरेक्ट आपण उत्तर कवर करूया. ऑप्शन्स क्रमांक चार N A H C O three हे बेकिंग सोड्याचे एक रासायनिक सूत्र असलेले आपल्या सर्वांना कळते. एकोणीसावा प्रश्न, अठराशे छप्पनचे अवध नवाब खालीलपैकी कोणते व्यक्ती होते? वर्ष कोणते आहे? अठराशे छप्पनचे अवध नवाब विचारलेले. वाजिद अली, बुरहान अली, उल बिरजिस कद्र किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक योग्य आहे. वाजिद अली हे अठराशे छप्पनचे या ठिकाणी काय होते विद्यार्थ्यांनो? तर अवध नवाब होते हे कळते.
विसावा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी ही गोदावरीची उपनदी नाही ते आपल्याला विचारलेलं आहे. गोदावरीची नदी नसलेला पर्याय. ऑप्शन्समध्ये आहे प्रवरा, कावेरी, पूर्णा किंवा मांजरा. तर ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच कावेरी ही नदी गोदावरीची उपनदी नाही, तसेच प्रवरा, पूर्णा तसेच मांजरा हे सर्व असलेल्या लक्षात येतात. प्रश्न एकविसावा, सिंधू या नदीच्या उपनद्या पुढीलपैकी कोणकोणत्या आहेत? नदी आहे सिंधू ही नदी, ऑप्शन्समध्ये दिलेली आहे झेलम, चिनाब, रावी किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी चार योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो. रावी, चिनाब तसेच झेलम ह्या सर्व जे नद्या आहेत ते कोणत्या सिंधू नदीच्या उपनद्या असलेल्या कळतात. बावीसावा प्रश्न कवर करूया. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये कोणता एक घटक स्थित आहे? जिल्हा आहे या ठिकाणी पुणे हा जिल्हा. महाकाली लेणी, भाजे लेणी, एलोरा लेणी किंवा बैराट शिखर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य राहील, म्हणजेच भाजे लेणी आपल्या पुणे या जिल्ह्यामध्ये असलेल्या कळतात. कवर करूया पुढचा प्रश्न. तेविसावा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड कोणाच्या काळामध्ये घडलेला होता ते आपल्याला सांगायचं आहे. जालियनवाला बाग हत्याकांड हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. Lord Chelmsford, Lord Ripon, Lord Curzon किंवा लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील, म्हणजेच लॉर्ड चेम्सफोर्ड यांच्या काळामध्ये जालियनवाला बाग हत्याकांड जो आहे तो घडलेला आहे. चोवीसाव्या प्रश्नात विचारलेलं की केळ्याची भुकटी बनवण्याचा जो कारखाना आहे कोणत्या जिल्ह्यात आहे किंवा येतो ते सांगायचं आहे. कशाची भुकटी? केळ्यांची भुकटी बनवण्याचा कारखाना. जळगाव, जालना, सिंधुदुर्ग किंवा अहमदनगर. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो एक, जळगाव जिल्ह्यामध्ये केळ्यांची भुकटी बनवण्याचा जो कारखाना आहे तो स्थित आहे. तर विचारलेलं आहे पंचवीसाव्या प्रश्नामध्ये की कुसुम कुसुमाग्रज या नावाने खालीलपैकी कोणत्या कवीला किंवा कोणत्या व्यक्तीला ओळखले जात असते? कोणतं नाव आहे? कुसुमाग्रज या नावाने. तर विष्णू शिरवाडकर, संत सोयराबाई, विष्णू शास्त्री चिपळूणकर किंवा राम ग राम गणेश गडकरी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. विष्णू वामन शिरवाडकर यांना जे आहे कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखले जात असते. कोरकोर या पुढचा प्रश्न. प्रश्न आहे सव्वीसावा, फळांचा अभ्यास कोणत्या शास्त्रात केला जात असतो ते सांगायचं आहे. फळांचा अभ्यास करणारे शास्त्र आपल्याला ओळखायचे आहे. एस्ट्रोलॉजी, बायोलॉजी, पोमोलॉजी किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य राहील. पोमोलॉजी या शास्त्रामध्ये फळांचा अभ्यास केला जातो हे आपल्या सर्वांना कळते. सत्तावीसावा प्रश्न, भारतामध्ये सर्वात मोठी हॉकी स्टेडियम कोणत्या राज्यात आहे ते आपल्याला सांगायचं आहे. हॉकी या खेळाचे सर्वात मोठे स्टेडियम भारतातील कोणत्या राज्यात येते? आसाम आहे का, सिक्कीम, ओडिसा किंवा मणिपूर? ऑप्शन्स क्रमांक तीन म्हणजेच ओडिसा या राज्यामध्ये हॉकी स्टेडियम जे आहे भारतातील सर्वात मोठे असलेले कळते.
प्रश्न अठ्ठावीसावा असा दिसतो की शौचालय दिवस म्हणून पुढीलपैकी कोणता दिवस हा साजरा होत असतो? कोणता दिवस? शौचालय दिवस म्हणून अकरा डिसेंबर, एकोणतीस डिसेंबर, वीस डिसेंबर किंवा एकोणीस. ऑप्शन्स क्रमांक चार, एकोणीस डिसेंबर हा जो दिवस आहे शौचालय दिवस म्हणून साजरा होताना लक्षात येतो. प्रश्न एकोणतीसवा, समवर्त सूचीमध्ये सध्या किती विषयांचा समावेश आहे? सूची लक्षात घ्या, कोणती आहे? समवर्त सूची आहे. ऑप्शनमध्ये पंचावन्न विषय, चौवेचाळीस विषय, बावन्न किंवा सत्याहत्तर. ऑप्शन्स क्रमांक तीन, बावन्न विषयांचा सध्या समवर्त सूचीमध्ये समावेश झालेला कळतो. प्रश्न तिसावा कवर करूया. विचारलं की भामरागड टेकड्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते सांगायचं आहे. टेकड्याचं नाव आहे भामरागड टेकड्या. ऑप्शन्समध्ये आहे सिंधुदुर्ग, गोंदिया, गडचिरोली किंवा नंदुरबार. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी तीन योग्य आहे. म्हणजेच गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विद्यार्थ्यांनो भामरागड टेकड्या स्थित असलेल्या आपल्या सर्वांना कळतात. विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांना एकदा मी देऊ इच्छितो. पहा, पाचशे पेजेसचे पी डी एफ जे की डो कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसेच नवी मुंबई महानगरपालिका या दोन्ही भरतीसाठी महत्त्वाचे आहे. सध्या जर हा सुपर क्लास पाहून घेतला तर दोनशे पन्नासमध्ये मिळेल हे पी डी एफ. आता या पी डी एफमध्ये आपल्याला मिळणार काय आहे? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच संपूर्ण विद्यार्थ्यांनो या या अधिनियमावर जोही प्रश्न पडेल पी डी एफमधीलच असेल याची आपल्याला खात्री देतो. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यावरील महत्त्वाची कलमे देखील या पी डी एफमध्ये मिळतील. तसेच इतिहासातील ए टू झेड समाज सुधारक असतील इन डिटेल आपल्याला G K questions M C Q टाईपमध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला मिळून जातील. तसेच भूगोल असो, या ठिकाणी विज्ञान असो, तांत्रिक क्वेश्चन्स असो विद्यार्थ्यांनो किंवा इतरही सर्व विषय असो आपल्याला मिळतील पी डी एफमध्ये. तर आता पी डी एफला घेण्यासाठी काय करायचं आहे? सिंपलचा प्रश्न ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेले लगेच लगेच करून घ्या. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याची जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मिळून जाईल. तसेच सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा मोत्सा प्रोत्साहन जो आहे तुम्हाला नक्कीच दाखवायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नवा स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.